तर अशा प्रकारे सोयाबीन काढलेली आहे आणि आता मोंढ्यामध्ये घेऊन जात आहे शेतकरी मित्रांनो. मोंढ्यामध्ये काय भाव लागेल काय सांगता येत नाही, कारण की शेतकरी फक्त उत्पादन घेतो, त्याचा भाव तर शासनच ठरवित आलेला आहे. कारण की त्याच्या मालाला योग्य भाव देत नाही हे पहिल्यापासून रीतच झाले मित्रांनो. बघूयात मोंढ्यामध्ये काय भाव लागतोय. भाव चांगला लागाय पाहिजे अशी इच्छा आहे, कारण की पाऊस तर फुल झालेला होता तरी पण थोडंफार का होईना उत्पन्न निघलेलंच आहे. भाव जर चांगला लागला तर नक्कीच चांगलं होईल, भाव जर वाईट लागला काय सांगा, कारण की शेतकऱ्याच्या हातात काय राहिलं नुसतं फक्त शेतीतून उत्पन्न काढायचं, भाव ठरविणारे वरचेच, त्याच्या मालाला पाहून भाव देणार झाले ते आरामखोर. अशी दुनियाची रीत झाली मित्रांनो. तर बघा ट्रॅक्टर चाललेला आहे सध्या माल घेऊन आपला हळदमध्ये मोंढ्यात माजलगाव या ठिकाणी. आता भाव काय लागतोय काय नाही काय माहिती. कापूस शेती खदान आणि अशा प्रकारे पाऊस झालेला आहे. माळावर पण पाणीच पाणी झाले बघा, जिकडं तिकडं पाणीच पाणी, खळखळणारे झरे. अशा प्रकारे पावसाने या वेळेस केलेला आहे मित्रांनो. एवढं पीक निघालं. बघूया दुसरं पीक, बाजरी बघू शकताय. माळरान आमच्या गावाबद्दल. इकडं कॉलेज आहे, राज भोसले कॉलेज. पीक पेरण्यापासून तर पीक काढेपर्यंत शेतकऱ्याला आर्थिक अडचणीला तोंड द्यावाच लागतंय मित्रांनो. तरी पण तो खचून जात नाही, शेवटपर्यंत तो तोंड देतच राहतो. आर्थिक अडचण किती पण येऊ, पीक काढायला बी आर्थिक अडचण येते, पीक पेरायला पण अडचण येते आणि ती मोंढ्यात घालताना पण आर्थिक अडचण येते. आणि शेवटी काय होतं माहिती का, त्याच्या मालाला योग्य तो भाव लागत नाही. ह्या पण आर्थिक अडचणीला त्याला सामोर जावाच लागतंय. मग सगळे दुःख शेतकऱ्याच्याच पदरात का मित्रांनो? का शेतकऱ्यांनी सगळं का सोसायचं? भाव ठरविणारे त्यांच्या मनाने भाव ठरणार, शेतकरी त्याचा माल एक नंबर काढणार, त्याच्या मालाला भाव कमी लागणारच मित्रांनो. म्हणजे प्रत्येक वेळेस त्यालाच आर्थिक अडचणीला सामोरं जायचं का? अरे दुनियाची रीतच लय बेकार आहे मित्रांनो, हसू येत आहे दुनियाच्या रीत असं म्हणजे.
शेतकरी सहनच करत आलेला आहे शेवटपर्यंत. तो जिवंत आहे तोवर फक्त सहन करायचं, म्हणून तर जगाचा पोशिंदा त्याला म्हणतात मित्रांनो. तो सहन करतो पण आपलं दुःख कुणाला सांगत नाही. आपलं दुःख सहन करतो, त्याला मात करण्याचा प्रयत्न करतो दुःखावर, पण शेवटी तो अडचणीला सामोरं जावंच लागतंय. करतोय, सामना करतोय, किती काही अडचणी आल्या तरी आजपर्यंत सामना करत आल्या. कापूस कसा फुटलेला, हा कापूस आहे पाठीमागे, तिकडे बैल सरतायत, तिकडे कापूस आहे, हा कापूस आहे. अशा प्रकारे काय आहे कापसामध्ये आता हे बोर्ड फुटलेली इथून निघले की झालं, कापूस संपला, दुसरे बोर्ड कधी लागणार आणि परत उत्पादन कमी झालं की भाव जास्त येणार. शेतकऱ्याकडे उत्पादन कमीच आहे मग, कारण की पावसाने असं केल्यामुळे उत्पादन कमी ना. तर आपण आता आहोत हायवे 222 हायवे जुना होता तो आता 61 नंबरचा हायवे आहे, माजलगाव गडी हा गेवराई हायवे. तिथे बघतोय आपण आता चाललो माजलगावला. मग पुढे छत्रपती कारखाना पण आहे, दाखवतो मी तुम्हाला. 61 नंबरचा हायवे चालू आहे, बघू शकताय पाठीमागे. अशा प्रकारे आपण आता मोंढ्यामध्ये जाणार आहोत, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आलोय आपण छत्रपती कारखाना सावरगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. बघताय तुम्ही मित्रांनो पाठीमागे छत्रपती सहकारी साखर कारखाना सावरगाव. अशा प्रकारे हा 61 नंबरचा हायवे आहे. आता आपण चाललो मोंढ्यात. अशा प्रकारे मोंढ्याचा परिसर आहे. बघू शकताय पाठीमागं मित्रांनो, मोंढ्यामध्ये आपण आलेलो आहोत. खूप तुफान गर्दी आहे मोंढ्यात. आता आपण तिथे आलेलो आहोत आपण मंडईमध्ये.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सोयाबीनला भाव लागलेला आहे 3600 रुपये क्विंटल. तर तुम्ही विचार करू शकता की 3600 रुपये शेतकऱ्याला कोणत्याही विषयाने परवडतील. बघा मित्रांनो, एवढा खर्च करून पण सोयाबीनला भाव किती लागला 3600. कोणताच खर्च निघत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.